नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना परत एकदा ईस्ट वेस्ट तर्फे तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज तारीख आहे 12 जून 2025. आज आपण कळवण खुर्द गावामध्ये आहे, जिथं प्रत्येक घरामध्ये आज उन्हाळी टोमॅटोची लागवड होते. तर आज आपण इथं यायचं कारण एकच आहे, आपण एक नवीन व्हरायटी लॉन्च केली आहे. 2 वर्षापासून आपण रिधान व्हरायटी ईस्ट वेस्ट सीडची जी उन्हाळ्यासाठी स्पेशल आहे ती व्हरायटी आपण इथं लागवड केलेली आहे. बऱ्याचशा आता कळवण खुर्दमध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे रिधान काही ना काही प्रमाणामध्ये यावर्षी लागवड केलेली आहे. पण आज आपण या प्लॉटवरती यायचं कारण प्रत्येक प्लॉट आपण व्हिजिट केलेत, एकसारखा रिझल्ट आणि सर्वांना आवडणारी व्हरायटी, आज लोकप्रियता वाढते व्हरायटीची, त्यासाठी आपण या इथं फील्डमध्ये आहेत. माझ्यासोबत शुभम आहे, जो आपला इथं मार्केटिंग डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करतात. त्यांचा परिचय दिल्यानंतर मी तुम्हाला व्हरायटीविषयी सांगतोय. आज आपण कळवण खुर्दमध्ये 12 जून 2025मध्ये इथं आहेत. या व्हरायटीचं विशेषतः सांगायचं कारण म्हणजे आज टेम्परेचर 45 डिग्री सेल्सिअस सुद्धा गेलंय कळवण खुर्दमध्ये किंवा सटाणा नाशिक जिल्ह्यामध्ये, तरी सुद्धा या व्हरायटीमध्ये काही तफावत नाही आहे, कुठल्याच प्रकारचा रोग इथं आलेला नाही आहे, है ना. उन्हाळ्यासाठी ही स्पेशल व्हरायटी आहे. 45-50 डिग्री सुद्धा गेलेली व्हरायटी आहे टेम्परेचर, तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. आता नेक्स्ट आहे की ही जी व्हरायटी आहे लागवड कधीपासून केव्हापासून करायची आहे आपल्याला. जर जवळपास लागवड जर आहे ऑक्टोबरपासून सोईंग, तर मार्चपर्यंत आपण हिला सोईंगला देतोय. आणि यावर्षी इथं जवळपास मार्च आणि एप्रिलमध्ये सोईंग केलेले भरपूर, मतलब ट्रान्सप्लांट केलेले भरपूर प्लॉट इथं आहेत. तर फील्डची कंडिशन आपण इथं बघूयात काय नेमकं आहे. ठीक आहे, तुम्ही इथं या. इथं सेटिंग बघू शकता एकसारखे आणि हे बघा सेटिंग है ना. पगार साहेब, तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटली व्हरायटी
इकडे व्यवस्थित आहे सर, काही अडचण नाही व्हरायटी बाबतीत.
आणि साईज वगैरे कशी आहे, फ्रूटचा कलर कसा आहे?
भरपूर आहे, फुगवण वगैरे भरपूर आहे, काही अडचण नाही.
फुगवण पण चांगली आहे आणि साईज पण आहे.
हो, नाही नाही नाही, काही तडा जाणं नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काहीच काहीच नाही, विषय नाही, काही काही अडचण नाही.
मार्केटमध्ये विक्रीला काही प्रॉब्लेम आहे आपल्याला? क्रॅकिंग वगैरे हा प्रकार नाही यांचं म्हणायचं म्हणणं विशेषतः, है ना. तर तुम्ही रिधान लावून खुश आहेत?
खुश आहे सर, काहीच टेन्शन नाही.
व्हेरी गुड,
आमच्या पुढच्या वर्षी पण तेच रिधानचाच विषय झालेला आहे भावा सर माझा, काहीच अडचण नाही सर.
रिधान राहील. व्हेरी गुड, ओके, चलो गुड. टोमॅटोमध्ये अजून एक विशेषतः लोकांना पाहिजेत म्हणजे ते लॉंगच्या ट्रान्सपोर्टेशनला जायला पाहिजेत माल, है ना, लांब रूटला जायला पाहिजे.
लांब रूटला पण
जसे की तुम्ही आता कुठं पाठवताय माल सध्या?
मुंबई
मुंबईला माल जातोय. तर आज तुम्हाला काय वाटतंय, मुंबईला माल जाताना व्यापारी काय लोक काय म्हणतात?
काहीच नाही विषय, व्यवस्थित एकदम व्यवस्थित, टणक एकदम
हे व्यवस्थित आहे ना? तर टणक माल आहे त्यांचं असं म्हणणं आहे पगार साहेबांचं, आणि
कडक माल पाहिजे आणि फ्रेश आहे एकदम.
फ्रेश आहे. आणि ती चकाकी पण तुम्ही बघू शकता, एकदम चकाकी आहे आणि रेड कलर एकदम भारी बनवला आहे त्याचा आणि फर्मनेस पण चांगला आहे. तर माझं प्रत्येक शेतकऱ्याला हा अनुभव शेअर करण्याचं कारण म्हणजे एकच उद्देश आहे की आपली व्हरायटी नवीन होती मागच्या वर्षी,
अजून फुगल सर ही व्हरायटी, तिला जोर लावला ना आपण तर अजून हे टमाटर अजून वाढल वाढल.
अजून अजून वाढत. हा, आणि ते सांगायचं आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये आपली एक्सपर्टीज आहे टोमॅटोमध्ये. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी उन्हाळ्यासाठी जर विशेषतः ऑक्टोबर ते मार्चमध्ये जे काही लागवड करत असाल तर त्यामध्ये रिधान या व्हरायटीचं तुम्ही चॉईस करा आणि पैसे बनवा.
रोगाला बळी येते सर,
हा, रोगाला पण कमी बळी पडते.
रोगाला बळी येते.
आता खालचा माल बघूयात की आज बघू शकता इथे लागवड बघा माल कसा आहे बघा, एकदम झुमक्यामध्ये माल लागलेला आहे आणि वरपर्यंत याची सेटिंग एकदम एकसारखी आहे ना. हा माल इथं तुम्ही बघू शकता, है ना. रिधान है तो रिधान है.
रिधान है.